नमस्कार, आपण पाहत आहोत प्रतिदिन वार्ता, आवाज जनतेचा. पूर्णा रेल्वे प्रवासी संघटनेने पूर्णा स्थानक व्यवस्थापकांना दिलं निवेदन. परभणी नांदेड पुशपूल गाडी सकाळी पुन्हा सुरू करण्याची मागणी. नोकरी, शिक्षण आणि व्यवसायाच्या निमित्ताने दररोज नांदेड येथे जाणाऱ्या हजारो प्रवाशांची गैरसोय होत असल्यामुळे सकाळी 10 वाजून 15 मिनिटाला सुटणारी परभणी नांदेड पुशपूल प्रवासी गाडी क्रमांक 57659 त्वरित पूर्ववत सुरू करावी या मागणीचं निवेदन दिनांक रविवार 9 नोव्हेंबर 2025 रोजी प्रवाशांच्या संघटनेने पूर्णा रेल्वे स्थानक व्यवस्थापक सुशील कुमार यांना दिलं. सदरील गाडीचे पूर्णा नांदेड तिकीट दर 10 रुपये असून कष्टकरी, कामगार, महिला, विद्यार्थी, रुग्ण आणि अपंग जे त्यांच्या उपजीविकेकरता छोट्या व्यवसायाकरता नांदेडला जातात त्यांच्याकरता ही सुविधाजनक आहे. पुशपूल गाडी त्वरित सुरू करा. प्रवाशांच्या सोयीचा विचार करून गेल्या 2 महिन्यांपासून बंद असलेली नांदेड परभणी पुशपूल प्रवासी गाडी क्रमांक 57659 सकाळच्या वेळेत म्हणजेच सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी तात्काळ पूर्ववत सुरू करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. ही गाडी बंद झाल्यामुळे सकाळी 9 ते 11 या वेळेत नांदेडला वेळेवर पोचणे कठीण झाले आहे. यामुळे नोकरी आणि व्यवसायावर थेट परिणाम होत असल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. तसेच ही गाडी सुरू करण्यासाठी परभणी आणि मिरखेल स्टेशन मास्तरला सुद्धा निवेदन देण्यात आलंय. निवेदनावर देवेंद्र राठोड, कुंदन ठाकूर, सुधीर कुलकर्णी, सतीश धुळे, अभय कदम, श्रीकांत भालेराव, थांबेल भाई, विनय कराड, निखिल धामणगावे आणि रेल्वे प्रवासी तसेच इतर सभासदांच्या मोठ्या संख्येने स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिदिन वार्तासाठी दिलीप काळेसोबत शेख समी यांची बातमी.
सर, आम्ही निवेदन द्यायसाठी आलो आहोत स्टेशन अधीक्षक यांना. 57659 train number Parbhani Nanded passenger पूर्ववत सुरू करावी. अगोदर ही ट्रेन सकाळी 10:15 वाजता पूर्णा स्टेशनवर यायची आणि 11 वाजेपर्यंत नांदेडला पोहोचायची. आता या ट्रेनची वेळ बदलून ती संध्याकाळी 8 वाजता करण्यात आली, 8 वाजून 40 मिनिटाला करण्यात आली. त्यामुळे सर्व प्रवाशांना नाहक त्रास होत आहे आणि त्या ट्रेनचा विशेष फायदा होत नाही, कारण ही ट्रेन सर्वसामान्य जनतेसाठी असून तिचं तिकीट पॅसेंजरचं असल्यामुळे सर्वसामान्य खेड्यापाड्यातले पूर्ण स्टेशन पिंगळी, मिरखेल, निमगाव, पूर्ण, चुडावा आणि पूर्णा आणि आजूबाजूच्या तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील जनता ही नांदेडला आपल्या ऑफिसच्या कामासाठी किंवा वैयक्तिक काही खाजगी कामासाठी, दवाखान्यासाठी आणि कोर्टाच्या कामासाठी किंवा आणखी दुसरे कोणते त्यांचे काम असतील त्यासाठी जात असते. आणि ही ट्रेन संध्याकाळी केल्यामुळं तिचा काही फायदा होत नाही आहे आणि ही ट्रेन रिकामी जात आहे. त्याऐवजी ही ट्रेन पूर्ववत सकाळी 10 वाजून 15 मिनिटांना पूर्णा स्थानकून सोडण्यात येईल. स्टेशन मास्तर श्री सुशील कुमार यांना निवेदन दिलेलं आहे.